नमस्कार शिक्षक मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल यशोमार्गवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे CTET आणि TET मध्ये जास्तीत जास्त स्कोअर कसा करायचा. अतिशय सोपी आणि खूप म्हणजे महत्वाची गोष्ट आहे, ती गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑन करा. चला लागली सुरुवात करू. बघा, पेपर 1 साठी लँग्वेज 1, लँग्वेज 2 30 30, मॅथ 30, EVS 30 आणि CDP 30. Child development पेडागॉगीसाठी किती आहेत? 30 मार्क आहेत. पेपर 1 चं स्ट्रक्चर पाहिलं तर 150 गुणांसाठी 150 प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जाणार आहेत. मग या 5 सब्जेक्ट मध्ये कोणत्या सब्जेक्टचा जास्त अभ्यास करायचा म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त स्कोर करता येईल. तर मी सांगतो तुम्हाला, तुम्ही CDP जास्तीत जास्त अभ्यास करा. रोजच्या वेळेमध्ये त्याला 2 ते 3 तास रोज अभ्यास करा. 3 तास CDPचा किती? आता वेळेचं त्यासाठी वेगवेगळं, कोणाचं जास्त वेळ अभ्यास करूनही कमी होतो, तर काही जणांचा कमी वेळ अभ्यास करूनही जास्त होतो. तो ज्याच्या त्याच्या मानसिकतेचा भाग आहे. त्यासाठी तुम्ही कोणत्याही पद्धतीने अभ्यास करा, पण CDPचा अभ्यास जास्त करा. CDPचा जास्तीत जास्त भर CDPला द्या. का? कारण की या ठिकाणी तुम्हाला 30 गुणांची तयारी वाटत आहे, पण ही 30 गुणांची तयारी नाही. CDPची तयारी म्हणजे जवळजवळ ती 60 ते एक 80 गुणांची तयारी होऊन जाते तुमची. ती कशी? तर बघा, ते CDPचे 30 आहेत, हे तर 30 तुम्हाला मिळणारच आहेत. त्यासोबत लँग्वेज 1 मध्ये आणि लँग्वेज 2 मध्ये तुम्हाला कार्यात्मक व्याकरण इतर परीक्षांसारखं 30 ला 30 विचारलं जात नाही, तर या 30 मधले 15 जे प्रश्न आहेत ते तुम्हाला या CDP मधून येतात. लँग्वेज 2 मध्ये 15 प्रश्न तुम्हाला CDP मधून येतात. म्हणजे या ठिकाणचे जे 30 गुण आहेत, हे 30 गुणांची तयारी तुमची या CDP मधून होणार आहे, CDP मधून होणार आहे. मग हे 30 गुण तुमचे का हातातून जातात? कारण की तुम्ही फक्त याचाच जास्त रट्टा मारत बसता आणि तसे प्रश्न येत नाहीत. प्रश्न येतात मराठी व्याकरण शिकवत असताना कोणत्या अध्यापनशास्त्राचा किंवा कोणत्या अध्ययन सूत्राचा वापर करायला पाहिजे, असा प्रश्न. हा प्रश्न आपल्याला व्याकरणात नसतो, तो प्रश्न कुठं आहे? CDP मध्ये आहे. मग अशा 15 प्रश्नांची तयारी आपल्याला कुठं होते? या ठिकाणी होते, CDP मध्ये होते. म्हणून जास्तीत जास्त याला वेटेज द्या. या ठिकाणी तुम्हाला हे एक्स्ट्राचे 30 मार्क मिळाले, हे 30 मार्क मिळाले. किती तयारी झाली तुमची? 60 मार्कांची तयारी झाली. यामध्ये मॅथ आहे, मॅथ मध्ये 15ला 30ला 30 प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी ते मॅथ्सचे विचारत नाहीत, तर तुम्हाला त्यामधले 15 प्रश्न हे अध्यापनशास्त्रावरचे, बालमानसशास्त्रावरचे आधारित असतात. तर ही तयारी तुमची कुठून होते? तर या CDP मधून होते. म्हणून हे आणखी त्याच्यामध्ये 15 प्रश्न तुमचे वाढतात. आणि मग एकंदरीत तुमचे किती, हे 30, हे 30 आणि हे 15, म्हणजे 75 गुणांची तुमची जवळजवळ त्याची तयारी होऊन जाते. मग राहिलेला विषय आहे बघा EVS. तर EVS साठी आता वेगळा अभ्यास आपल्याला करावाच लागणार आहे. युद्धाला उतरलेलो आहोत तर आपल्याला हिंमत करावीच लागणार आहे. बाकी सर्व विषयांचा अभ्यास काही अंशतः थोडा कमी केला तरी चालतो, परंतु तुम्हाला CDP जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी तुमचा स्कोर होऊन गेलेला आहे बघा 75. किती झालेला आहे? 75. कशाच्या जोरावर झालेला आहे? फक्त आणि फक्त CDPच्या जोरावर झालेला आहे. आणि याच्या जोरावरच जर तुमचा अभ्यास स्कोर 75 होत असेल तर या 15 पैकी तुम्हाला 10 मार्क तरी मिळतात, या 15 पैकी तुम्हाला 10 मार्क मिळतील. या ठिकाणी मॅथचे उरलेले जे प्रश्न आहेत त्या 15 पैकी तुम्हाला एक समजू आपण 7 गुण मिळतील. EVS ला 30 पैकी 15 गुण धरू आपण, ठीक आहे. मग किती होतात? 10 10 20 आणि 15 35, आणि 35 आणि 7 42. हे 42 याच्यामध्ये आपण काय करू, इन्क्लूड करू. 5 आणि 2 7, 7 आणि 4 11, 117च्या जवळपास असा आपला अंदाजित स्कोर जायला आहे. या 117 मधले 17 मार्क कटू द्या, तुम्हाला 100च्या जवळपास तुमचा स्कोर होतो. पण हे करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? फक्त आणि फक्त CDPचा जास्त अभ्यास करावा लागणार आहे. त्यासाठी दर्जेदार 2 प्रकारची प्रकाशनाची कोणतीही पुस्तकं आणा आणि त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करा. येणाऱ्या फेब्रुवारीपर्यंत तुमचा स्कोर चांगला होईल, अभ्यास चांगला होईल आणि CTET तुमची क्लिअर निघून जाईल. ठीक आहे. आता राहिला प्रश्न पेपर 2चा. पेपर 2चं जे स्ट्रक्चर आहे या ठिकाणचं बघा, एवढं यामध्ये सगळा कार्यक्रम आहे. ठीक आहे. लँग्वेज 1 लँग्वेज 2 मध्ये या प्रकारेच कार्यक्रम होणार आहे. आणि मग काय राहिलं? CDP. तर CDPचा अभ्यास तुम्ही करणारच आहात. CDPच्या अभ्यासामधून तुम्हाला या ठिकाणी जी 90 आहेत या 90 पैकी याच्यातले आपण 30 मायनस केलं तर आपले 60 मार्कांची तयारी आपल्याला या एका CDPची तयारी केल्यामुळेच मिळणार आहेत. आपण CDPची तयारी केली की आपला 60 गुणांची तयारी होती. राहिलेले 15-15 जे आहेत यांच्यामधले त्यापैकी 15 जर धरले तर आपला इथल्या इथंच 75चा स्कोर होऊन जाईल. 90 पैकी 75ची तयारी आपली फक्त या ठिकाणी CDPचा अभ्यास केल्यामुळे होणार आहे. आणि राहिला मग काय चॉईस सब्जेक्ट आहे तुम्हाला पेपर 2 ला. चॉईस सब्जेक्ट ज्यांचं सायन्स आहे त्यांना सायन्स अँड मॅथचे त्या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन येतील. आणि काही जे सोशल स्टडीज वाले आहेत, सामाजिक शास्त्रवाले आहेत, त्यांना सामाजिक शास्त्राचे 60 प्रश्न येतील. तर या ठिकाणी 60 पैकी तुम्ही 30 गुण जरी घेतले, 30 60 पैकी, तर तुमचे गुण किती व्हायले? 105 होऊन जाईल आणि तुम्ही क्वालिफाय व्हायले.
अशा प्रकारे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट समजून घ्या, तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे तो सीडीपीचा, याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही आणि अतिशय सोपा आहे. सीडीपीचा अभ्यास करत असताना काही गोष्टींचं ध्यान ठेवा. अध्यापनाची जी सूत्र आहेत, अध्यापनाच्या ज्या पद्धती आहेत त्या पाठच करून ठेवा. त्यानंतर जेवढे त्या पुस्तकामध्ये तुम्हाला शास्त्रज्ञ मिळतील आणि त्यांनी लावलेले जे शोध आहेत, त्यांचे जे प्रयोग आहेत, त्यांनी त्या प्रयोगामध्ये वापरलेले जे प्राणी आहेत, कोणी उंदीर वापरला, कोणी कुत्रा वापरला, कोणी कबूतर वापरलं, तर या सगळ्यांची जी अभ्यासनाची जी पद्धती आहे ती कशी आहे त्याचा अभ्यास करा. झालं एवढंच, बाकी काय नाही. सर्वात महत्वाची गोष्ट आहे वेळ देणं. जास्तीत जास्त वेळ द्या. युट्यूबवर पहा, पुस्तकात पहा आणि जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचं त्या ठिकाणी तुम्ही विश्लेषण करत राहा. त्यातून तुमचा अभ्यास भरपूर होईल आणि तुम्हाला 100च्या जवळपास तुमचा स्कोर होईल. 100च्या जवळपास तुमचा स्कोर होईल. 100+ असाल तुम्ही, त्यापेक्षा कमी येणार नाहीत. शेवटी तुम्ही येऊन या व्हिडिओला तुम्ही लाईक केल्याशिवाय राहणार नाहीत. आता लाईक करू नका, जेव्हा तुमचा स्कोर होईल या पद्धतीने गेल्यावर तेव्हा येऊन तुम्ही आपल्या एकदा व्हिडिओला लाईक करा आणि त्या आधी मात्र एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुन्हा तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला पाहिजे. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.